नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वातून दुःखाचा डोंगर कोसळलेला असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबई येथील सुप्रसिद्ध अभिनेते, प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, निर्माते आशिष अरुण उबाळे यांनी नागपूर येथे रामकृष्ण मठात गळफास घेत आपलं जीवन संपवलेलं आहे. मूळचे नागपूर येथील महाल आणि चुनाभट्टी परिसरात राहणारे आशिष उबाळे यांनी एफ टी आय संस्थेतून दिग्दर्शक म्हणून पदवी प्राप्त केली होती. त्यांनी गजरा, एक श्वासाचे अंतर, किमयागार, चक्रव्यूह अशा मालिका तर आनंदाची डोही, गार्गी, बाबूरावला पकडा अशा अनेक चित्रपटासाठी काम केले. एका दशकापूर्वी आशिष उबाळे यांना नामवंत दिग्दर्शक म्हणून ओळखलं जायचं. मात्र त्यानंतर त्यांना चित्रपटसृष्टीतून हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. याशिवाय त्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढतच गेला. त्यामुळे ते निराशेच्या गर्तेत गेले आणि हे टोकाचे पाऊल उचलत स्वतःची जीवनयात्रा संपवली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ चित्रपट अभिनेते, दिग्दर्शक आशिष अरुण उबाळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.